पाच थर आपण लावत आहात. फक्त अगदी सावकाश पद्धतीने हे थर रचायचे आहेत, हे मडोले रचायचे आहेत. कोणालाही कोणती हानी होता कामा नये याची आपण नक्कीच काळजी घ्यायची आहे. आपलीही काळजी घेण्यासाठी आम्ही सक्षम आहोतच, परंतु आपण स्वतःची काळजी देखील निश्चितपणे घ्यायची आहे. पाच थरांची सलामी द्वितीय यशस्वी पाच थरांची ही सलामी आपण पाहिली. अगदी सुंदर. आपल्या शुभेच्छा आणि सदिच्छा घेऊन पुढील गोविंद पथक आपण तयार राहायचं आहे. परंतु पुढील गोविंद पथक
दे गो मैना, अगं शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, फुगडी नाही आणली रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना. Thank you, thank you सगळ्यांना, thank you. तर सगळ्या बाळ गोपाळ ते आपले आय दहीहंडीसाठी.
पुढील गोविंद पथक आपल्या इथं नाव कन्फर्म करा. वरली.
फॉर्म कुठे भेटतंय?
हम्म? काय फॉर्म आता नाही, ते झाले वाटून.
फॉर्म फॉर्म फॉर्म
त्याच पद्धतीने ॲडव्होकेट अनिकेत उज्ज्वल निकम साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ता, महाराष्ट्र जिल्ह्याचे, अर्थातच माननीय अनिकेत उज्ज्वल निकम साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आपलंही या सुंदर सोहळ्यात मनपूर्वक सस्नेह हार्दिक स्वागत. आपण तयार राहायचं आहे. कोणी महिला गोविंद पथक आले असेल तर फक्त आमच्यापर्यंत सूचना पोहोचवायची आहे. यानंतर स्टार ट्रेक मित्रमंडळ, स्टार ट्रेक आपण तयार राहायचं आहे. माननीय उज्ज्वल निकम यांचे सुपुत्र अनिकेत उज्ज्वल निकम साहेब यांचं पुन्हा एकदा या मंचावर मनपूर्वक हार्दिक स्वागत.
लेडीजचा.
सहा थर महिला सावकाश सावकाश. आता प्रभात पाच थर, सहा थर, पाच सहा.
मामा असेल बघ, तो मामा उभा आहे बघ.
यानंतर भारत मंडळ,
तुमचा आहे
हा, हे इकडचा प्रभावी
हे एवढा मोठा चष्मा लागला
त्याच्यानंतर लहरी सेवा मंडळ,
तो बघ खालती उभा आहे तिथे.
त्यानंतर कृष्णलीला गोविंद पथक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट, मुंबई सचिव राजेश बनसोडे साहेब आपलं या मंचावर स्वागत आहे. पाच थरांची सहा थरांची सलामी जय तारदेव महिला पथक. आपणही थर लावायला सुरुवात करायची आहे, परंतु थोडं थांबायचं आहे. त्यापूर्वी आपला लाडका पृथ्वीदादा आपल्याशी काहीतरी संवाद साधणार आहे, ते सुद्धा आपण ऐकणार आहोत.
तुमचं काय आहे की नाही गोंधळ? का लावली?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बाबुरावजी साहेब आलेले आहेत, त्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी करीत आहोत. बाबुराव साहेब आपल्या या मंचावर मनपूर्वक हार्दिक स्वागत.
तो हा पण आलाय पृथ्वी.
तो येतो ना वरती येतो ना आमच्या घरी, भावाच्या घरी, भावाकडे येतो, भावाचा मित्र आहे तो, चांगला ओळखतो तो.
तो मी त्याला बघितलं, आता बघितलं. हा.
चार थरांची यशस्वी सलामी महिला गोविंदा पथक. यानंतर पाखारी लेन गोविंदा पथक, पाखारी लेन गोविंदा पथक. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत.
लावली ते. असं आलं तर व्हिडिओ मध्ये भारी दिसते.
पाखारी सर्वांना सूचना आहे, ज्या गोविंद पथकाचे नाव घेत आहे, ज्यांना थर लावण्यास सांगत आहेत, एक एक गोविंद पथकाने थर लावा, सगळ्यांनी लावू नका, नाहीतर कोणालाही बक्षीस मिळणार नाही. मी सांगेल त्याच गोविंद पथकाने थर लावायचे आहेत, अन्यथा कोणत्याही गोविंद पथकाने थर लावू नका. पाखारी लेन आपण तयार आहात? आपले थर किती आहेत? पाच. मी सांगेल तेव्हाच थर लावायचे. आपलं कोणते गोविंद पथक आहे? थांबा, लावू नका, लावू नका, मी सांगितल्याशिवाय कोणी थर लावू नका. थांबा थांबा, थोडा आरामात होऊन द्यात.
किती लावतायत? सहा.
आणि तुम्ही सुद्धा असेच सगळे सण साजरे करत राहा, त्या निमित्ताने आपली संस्कृती जतन करत राहा. बस इतक्याच शुभेच्छा.
धन्यवाद पृथ्वी दादा, आणि आपलंही प्रेम तुमच्यासोबत नेहमी असणारच आहे. हास्य जत्रेच्या माध्यमातून मोठ्या पडद्यापर्यंत आपण हा प्रवास करत आहोतच आणि अजून प्रवास मोठा होत राहो एवढ्या शुभेच्छा आणि सदिच्छा. अगदी मनापासून धन्यवाद.
पण लेडीज चढते.
चला पुढील गोविंदा पथक.
अरे तिथे तिथे कुठे
आणि पृथ्वी दादा, आज या सोहळ्याचे मानकरी नारायण पवार साहेब,
काय आहे? वायर आहे काय आहे? रशी आहे.
मी विनंती करतो बबन तोरणकर साहेब, आपण कुठे असाल, आपण कृपया करून मंचावर यायचं आहे.
पृथ्वी दादा, आजच्या कार्यक्रमाचे शिवाय थर लावू नका, दोन थर एकत्र लावू नका, थोडं थांबायचं, तिकडे थर लावू नका. दादा तुमचं नाव घेतलं का थांबा, त्यांना आधी थर लावून द्या, मग तुमचा नंबर. आजच्या आपल्या सोहळ्याचे आयोजक माननीय बबनदादा तोडणकर, माननीय श्री नारायण पवार साहेब, मार्गदर्शक सचिनदादा शिंदे साहेब यांच्या आयोजनाखाली आता सुंदर दहीकला उत्सव सराव शिबिर दोन हजार पंचवीस आपण साकारत आहोत, आकारत आहोत. आणि पुन्हा एकदा आपणा सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा आणि सदिच्छा. हा थर कोणता आहे फक्त सांगायचं आहे. आपलं पथक, तुमचं नाव घेतलं नाही, मी आधी सांगेन, नाव घेतल्याशिवाय थर लावू नका. जय भवानी. सावकाश सावकाश सावकाश. सहा थर.
मी नाही गेलो तिथे, मी इथेच थांबलो.
कृपया करून पाण्याचा मारा थांबवा प्लीज, साहेब विनंती आहे,
आहे ना.
पाण्याचा मारा थांबवावा. पाणी. यशस्वी सहा थरांची सलामी. समता क्रीडा मंडळ एल्फिस्टन. आपले थर पाच.
श्रावण आहे ना?
श्रावण आहे. आपला काय नाही.
गोविंदाला सांगू शकत नाही, पण कन्फर्म नाही. गोविंदाला बोलू शकत.
कैलासनाथ बालमित्र मंडळ,
जा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, राहा समोर उभी राहा.
सिद्धिविनायक गोविंद पथक आगमन झालेला आहे. आपलाही सन्मान या ठिकाणी होत आहे.
प्रभाकर मोरेंनी पण उचलून घेतलंय.
सन्मान करण्यासाठी विनंती करतो माननीय सचिन शिंदे साहेब यांच्या हस्ते आलेल्या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होत आहे.